याच काँग्रेस महाआघाडीचे शक्ती प्रदर्शन रॅलीमध्ये आमचा नेता हा बहुजनांचा लोकनेताच असून आमचा त्यांच्यावर व त्यांच्या विकासाचे कार्यावर विश्वास आहे, अशा अनेकांनी आवाज माझाजवळ बोलताना प्रतिक्रिया व्यक्त केल्या. बघूया आवाज माझाचा ग्राउंड रिपोर्ट.
तो पत्ता करतो गुल हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचं हे राजरंग आहे, रणमैदान आहे. या ठिकाणी आपल्याला रणकंदन बघायला मिळते आहे. या ठिकाणी आपण बघतो आहोत, बाळूभाऊ धानोरकरांच्या निमित्तानं काँग्रेस आघाडीची उमेदवारी, अत्यंत तगडी उमेदवारी आणि त्यांचा खऱ्या अर्थानं पहिल्याच दिवशी आता ते विजयापथावर पोहोचते की काय, असंच सार्वत्रिक चित्र या ठिकाणी बघायला मिळते आहे. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, वणीवरून आलेले आहेत, आपल्यासोबत प्रमोद भाऊ आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. आम्हाला सांगा, अत्यंत नवखा उमेदवार काँग्रेस पक्षात आला आणि या ठिकाणी अशी भव्य दिव्य अशी जी काही रॅली निघालेली आहे, विजयाची रॅली म्हणता येईल, या ठिकाणी काय म्हणाल?
हाच विजयाचा संकल्प आहे आणि हा विजयाचा संकल्प नक्की हा यशाकडे घेऊन जाणार आहेत. आणि भाऊ काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बाळूभाऊ धानोरकर यांचा विजय हा निश्चित झालेला आहे. हे आम्ही आजच आहे तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, हा विजय निश्चित निश्चित निश्चित. बाळूभाऊ धानोरकर, बाळूभाऊ धानोरकर, हम तुम्हारे. आणि आज या भारतीय जनता पार्टीचा पराभव निश्चित आहे, हे आजच आम्ही तुम्हाला बाळूभाऊ धानोरकर यांच्या उमेदवारीतून सांगतो.
मला त्यांना एकच विचारायचं आहे, नवखे आलेले धानोरकर यांच्यासोबत काँग्रेसचे संपूर्ण कार्यकर्ते एक दिलानं काम करणार आहेत का? आम्हाला सांगा, विश्वास द्याल का तुम्ही असा?
बिलकुल बिलकुल बिलकुल. काँग्रेसचे पूर्ण कार्यकर्ते बाळूभाऊ धानोरकर यांच्यासोबत तन मन धनाने खांद्याला खांदा लावून अहो रात्र दिवस रात्र त्यांच्यासोबत काम करणार आहेत आणि ते कामाचं यश त्या विजयामध्ये संपादन करणार आहेत.
खरं तर प्रमोद भाऊ निकोरे यांचा विश्वास आहे, संपूर्ण कार्यकर्ता हा एक दिलाने बाळूभाऊ धानोरकरांच्या सोबत राहील आणि विजयाचं संपादन करेपर्यंत, विजय संपादन करेपर्यंत एक दिलाने त्यांच्यासोबत राहील. हे फटाके घेऊन हा कार्यकर्ता या ठिकाणी आहे. मी याला देखील विचारणार आहोत, काय भूमिकेने तू या ठिकाणी आला आहेस?
बाळूभाऊ धानोरकर चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये संपूर्ण जनतेचं काम करणार, यासाठी संपूर्ण कार्यकर्ते बाळूभाऊ सोबत इथे आलेले आहे आणि संपूर्ण तनमन धनाने इथे त्यांच्यासोबत जीवाने जीव लावून पाठलाग काम करू लागणार आहे.
तो पत्ता करतो गुल
आपण काही या ठिकाणी आलेल्या कार्यकर्त्यांचं मनोगत मत जाणून घेणार आहोत. हे बाबाजी आहेत, याही वयात या विजयी रॅलीमध्ये ते आलेले आहेत. आपण विचारणार आहोत. बाबाजी, आम्हाला सांगा, तुम्ही कुठून आलेत?
आम्ही बेंबाळवरून, मूल तालुका आहे.
मूल तालुका.
हा.
कशासाठी आलात या ठिकाणी आपण?
आम्ही या काँग्रेसच्या उमेदवाराचा आज फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे आम्ही सगळी जनता धानोरकरच्या उमेदवारीला पाठिंबा द्यायला आलो.
हंसराज भाई अहिराणी या मतदारसंघात काहीच केलं नाही का?
नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल नाही, काहीच नाही.
काहीच नाही केलं.
झिरोवर तो झिरोवर आहे अगदी.
बाळूभाऊ धानोरकर विजयी होतील असं वाटतंय तुम्हाला?
100% विजय होईल, 100%.
हा विजयाचा जल्लोष आहे या ठिकाणी. प्रत्येक या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातल्या मूल तालुक्याचा भाग असेल किंवा मग आर्णी तालुक्याचा दाभाडीपर्यंतचा परिसर असेल, या संपूर्ण परिसरातला कार्यकर्ता या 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 रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे आणि एकच मनीषा घेऊन आहे, या वेळेला बाळूभाऊ धानोरकरांना विजयाच्या पथावरती पोहोचवायचं आहे. बघत रहा आवाज माझा.
तो पत्ता करतो गुल हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
आम्हाला सांगा, नेमकं बाळूभाऊ धानोरकरांवरती आपला एवढा प्रचंड विश्वास का आहे?
आज आम्हाला 4 वेळापासून खासदार नाही आणि या ठिकाणचा खासदार कोणते दिवे लावला हे सगळ्यांना माहीत आहे. आणि आमच्या काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी, पिरिपा सगळ्या घटक पक्षाला माहीत होऊन गेला का आम्हाला आता कुठेतरी आमचा खासदार पाहिजे. त्या माध्यमातून बाळू धानोरकर हा शिवसेनेचे आमदार आमच्या पक्षामध्ये येऊन जर काँग्रेसच्या उमेदवारी घेतलं तर बहुमताने निवडून येतील याबद्दल शंका नाही. म्हणून आमच्या काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी जोमानं स्वतःहून आलेला आहे आणि हा उमेदवारी फॉर्म भरत नाही तर हा विजयाचा संकल्प आहे, ही विजय रॅली आहे. आणि आमच्या प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक घटक पक्षाचा कार्यकर्ता जोडलेला आहे आणि या ठिकाणी उत्स्फूर्त स्वतः येऊन, स्वतः आपल्या खर्चाने आपल्या गाडीने येऊन बाळूभाऊला पाठिंबा दिला आहे. आणि 11 तारखेला 5 लाख मतांना बाळूभाऊला विजय करण्याचा
आपण बाळूभाऊ धानोरकरांच्या या विजयाच्या, खरं म्हणजे नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी बाळूभाऊ धानोरकर निघाले नाही, तर विजयाची रॅली दिसते आहे. काय सांगाल आपण?
सर्व पक्षीय लोकांनी आज असा निर्णय घेतला की 20 वर्षापासून चंद्रपूर जिल्ह्याला खासदार नव्हता आणि आज बाळूभाऊ सारखा वाघासारखा हा खासदार म्हणून हा काँग्रेस पक्षाने त्यांना तिकीट दिली आणि सर्व पक्षीय लोक मिळून आज बाळूभाऊ धानोरकर यांना 2 लाखच्या लीडने निवडून आणण्याचा प्रयत्न चंद्रपूर जिल्ह्याच्या सर्व महिला Congress, I Congress, youth Congress, Rashtrawadi Congress, RPI अशा सर्व अशा 51 सर्व पक्षाच्या लोकांनी आज संकल्प केला आहे की बाळूभाऊ धानोरकर यांना बहुमताने निवडून आणण्याचा संकल्प केला.
आम्हाला सांगा, बाळूभाऊ धानोरकर हे शिवसेनेमधून आले तरी देखील तुमचा प्रचंड विश्वास त्यांच्यावरती आहे, नेमकं कारण काय?
ते शिवसेनामधून आले असेल तरी त्यांचं कार्य चांगलं आहे, म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी असा निर्णय घेतला की त्यांनाच पक्षामध्ये त्यांना तिकीट देऊन, उमेदवार देऊन त्यांना बहुमताने निवडून टाकायचं, निवडून आणायचं.
खरं म्हणजे या ठिकाणी आपण विचारलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं मत असं आहे, बाळूभाऊ धानोरकरांनी या विभागामध्ये प्रचंड विकासाचं कार्य केलं आहे आणि जर का बाळूभाऊ धानोरकर या विभागाचे खासदार होतील तर या विभागाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणूनच हा प्रचंड विश्वास या कार्यकर्त्यांचा आहे. म्हणूनच शिवसेनेमधून आलेले बाळूभाऊ धानोरकरांना या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीसह विविध आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रचंड सहकार्य करण्याची भावना.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
या वेळेला आपल्यासोबत वणी आर्णी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातल्या कोरपणा विभागातले काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. शिवसेनेमधून थेट काँग्रेसमध्ये आलेले बाळूभाऊ धानोरकर यांना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीने उमेदवारी बहाल केली. अत्यंत नाव असलेल्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाचे आणि मग संपूर्ण काँग्रेस राष्ट्रवादीचा आणि विविध गटाचा कार्यकर्ता संघटित झाला बाळूभाऊ धानोरकरांच्या रूपाने. यावेळेला आपल्यासोबत कोरपणा तालुक्यातल्या काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत नेमकी ही कशी किमया केली बाळूभाऊ धानोरकरांनी, अत्यंत प्रचंड मोठी रॅली आहे. आम्हाला सांगा कशी किमया केली तुमच्यावरती?
मी विजय चिंतामण भावने मागील 20 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे खासदार माननीय श्री हंसराजजी अहिर या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात आहेत, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचे कामं केले नाही, गोरगरिबाचे सर्वसामान्याचे कामं केले नाही. त्याच्यामुळे त्यांना एक जबरदस्त उमेदवार पाहिजे होता आणि काँग्रेस पक्षाने आणि तो आम्ही कार्यकर्त्यांनी तो उमेदवार बाळूभाऊ धानोरकर यांच्या रूपाने खेचून आणला आणि या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये या 11 एप्रिलला आम्ही बाळूभाऊ धानोरकर यांना प्रचंड बहुमताने 2 लाखाच्या फरकाने आम्ही अधिक मताने त्यांना निवडून आणणार आहोत. सर्व गावागावातील कार्यकर्त्यांनी संघ बांधला आहे आणि बाळूभाऊची उमेदवारी ही काँग्रेस पक्षाने दिली नाही, बाळूभाऊची उमेदवारी ही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खेचून आणलेली उमेदवारी आहे आणि सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तन मन धनाने ना जात पर ना पात पर मोहर लगेगी हात पर या उद्देशाने सर्वजण भिडलेले आहे आणि यावेळेस बाळूभाऊ यांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणू एवढंच सांगू.
मी खरं तर काँग्रेसच्या या निष्ठावान कार्यकर्त्याला विचारणार आहे, आम्हाला सांगा, नेमका एवढा प्रचंड विश्वास बाळूभाऊ धानोरकरांवरती आपला कसा? काल परवापर्यंत ते शिवसेनेमध्ये होते तरी देखील एवढा प्रचंड विश्वास तुमचा त्यांच्यावरती आहे.
त्याचं कारण असं, बाळूभाऊ धानोरकर हे बहुजन समाजाचे माणसं आहे आणि त्यांनी मागील 10 वर्षापासून शिवसेनेचं कार्य केलं, परंतु बहुजनाचे कार्यकर्ते असल्यामुळे आणि सर्वांना घेऊन त्याला चालणारे असल्यामुळे आता आम्हाला त्यांची गरज होती आणि त्यामुळे बाळूभाऊवर आम्ही विश्वास टाकून त्यांना काँग्रेसमध्ये आणलेलं आहे.
खरं तर बाळूभाऊ धानोरकर हे बहुजनांचे कार्यकर्ते आहे, बहुजनांच्या विकासासाठी लढणारा झगडणारा लढवय्या अशी काहीशी बाळूभाऊ धानोरकरांची प्रतिमा आहे आणि म्हणूनच काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्यांचा देखील प्रचंड विश्वास त्यांच्या.
अरे बघतोस काय रागान, तुला चितपट केलंय वागान. बघतोस काय रागान, तुला चितपट केलंय वागान.
तो डॅशिंग पाडतोय भुल पॉवरफुल.
तो डॅशिंग पाडतोय भुल पॉवरफुल.
या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे की बाळूभाऊ धानोरकरांची नामांकन भरण्याची रॅली आहे. मात्र कार्यकर्ता म्हणतो ही मित्राची रॅली आहे. बाळूभाऊ धानोरकर या ठिकाणी सर्वांना अभिवादन करते आहे, अभिवादन करते आहे. ज्या स्थितीनं हा प्रचंड जनसमुदाय बाळूभाऊ धानोरकरांच्या सोबत आहे, त्या स्थितीनं या संपूर्ण विभागामध्ये केवळ आणि केवळ बाळूभाऊ धानोरकर हे एकमेव चिन्ह चालणार आहे. ना जात पर ना पात पर, मोहर लगेगी हात पर, अशा प्रकारची काहीसं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. एकूणच या संपूर्ण मतदारसंघामध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि ही परिवर्तनाची लाट बाळूभाऊ धानोरकरांच्या निमित्तानं या मतदारसंघाला आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे हजारोच्या संख्येने जमलेला हा कार्यकर्तागण. बघत रहा आवाज माझा.